दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन, जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य रावसाहेब जिनगोंडा पाटील यांची भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांनी रावसाहेब पाटील यांना भेटून पुष्पगुच्छ देऊन भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. रावसाहेब पाटील यांची भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शेखर इनामदार यांनी भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शेखर इनामदार प्रदेश उपाध्यक्ष बोलताना म्हणाले, भारतीय जनता पार्टीमध्ये रावसाहेब पाटील यांचा प्रवेश झाल्याने जैन समाजाचे अनेक प्रश्न मार्गी लागणार आहेत. त्याचबरोबर प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली असल्याचे यावेळी प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार म्हणाले. येत्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठी मदत होणार असल्याचे यावेळेस त्यांनी सांगितले. यावेळी गजानन मगदूम, धनेश कातगडे, धनंजय पाटील, अमित गडदे, विलास सर्जे, दरिबा बंडगर, श्रीकांत वाघमोडे, दीपक माने आदी उपस्थित होते. दरम्यान रावसाहेब जिनगोंडा पाटील यांची भारतीय जनता पार्टीच्या जैन प्रकोष्ठ महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं संचालक मंडळ सभेत सत्कार करण्यात आला. हा सत्कार व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे यांच्या हस्ते शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. सत्कारास उत्तर देताना श्री रावसाहेब पाटील म्हणाले की या माध्यमातून मला तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याची आणि त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली आहे, त्याचे मी सोने करेन. शासनाच्या योजना या लोकांपर्यंत पोहोचण्याचे माध्यम म्हणून मी त्याचा वापर करेन. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे, ॲडव्होकेट SP Magdum, doctor Ramesh Vasantrao Dabu, Shri Vasantrao Dhulappanna Navale, Shri OK Chougule Nana, doctor SB Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासाहेब भाऊसाहेब थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम आणि सेवक वर्ग उपस्थित होता.